कस्टमने LED बोटी म्हणजे LEDच्या लाईट असलेल्या बोटी पकडल्या आणि हे मोठ्या प्रमाणावर होते पर्सिनेटवाले.
त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी रत्नागिरी जिल्हा पोलीसला धन्यवाद देईन की ज्या पद्धतीनं तो प्रसंग घडल्यानंतर त्यांनी पोलीस बळाचा वापर करून त्यांना पकडले, मत्स्य विभागाला त्यांनी सहकार्य केलं. परंतु ही सारखी सारखी काय पोलीस विभागाची जबाबदारी नाही आहे. मत्स्य खात्यानं देखील जे संचालक आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्यावेळी मलपीच्या किंवा कर्नाटकच्या बोटी ह्या आपल्याकडे येत आहेत हे आता सांगण्याची गरज नाही. एक ॲप एवढं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे की कुठची बोट कुठं मासेमारी करते हे तुम्हाला तुमच्या घरात बसून बघायला मिळतं. मग त्याच्यामध्ये माझी सूचना अशी आहे की या बोटी ज्या आतमध्ये येत आहेत यांना वरदहस्त कोणाचा आहे का, त्याच्यामध्ये पोलिसांनी ही चौकशी केली पाहिजे. कारण एकदम बोटी आल्या आणि त्यांनी दादागिरी केली, दादागिरी तर मोडीत काढलीच पाहिजे, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही. दादागिरी मोडीत काढून परत अशी भूमिका कोण घेणार नाही, अशी कारवाई झाली पाहिजे, त्याच्याबद्दल देखील माझं काही म्हणणं नाही. पण हे सगळं करताना आपल्याकडे जर एवढं स्ट्रॉंग आधुनिक ॲप आहे तर आपल्या फिशरीज डिपार्टमेंटला हे कळलं पाहिजे होतं की मलपीच्या बोटी आपल्याकडे आक्रमण म्हणजे आपल्याकडे येत आहे. ते आलेली कळल्यानंतर तुम्ही पाठवता एक बोट, ते पाठवतानाच त्यांनी पोलीस अधीक्षकांची चर्चा करायला पाहिजे होती, त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे होतं की आमच्याकडे अजून फोर्स द्या. जी सिस्टीम नंतर आपण राबवली, अनेक मच्छीमारांच्या बोटी घेतल्या, अनेक मच्छीमारांच्या बोटीमध्ये मच्छीमार त्यांना वाचवायला गेले, हे पहिल्याच वेळी होऊ शकलं असतं. त्याच्यामुळं एखाद्या अधिकाऱ्याला एकट्याला जर सिंगम बिंगम व्हायचं असेल तर तसं काय ते होता येत नाही, तर सगळ्यांची मदत घ्यावी लागते. आणि याच्यामध्ये नंतर पोलिसांनी लक्ष घातल्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. तर म्हणून माझी सूचना आहे फिशरीज खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना की परराज्यातल्या बोटी आपल्याकडे येत आहेत ते ज्यावेळी आपल्याला इंडिकेट होतं त्याच वेळी त्यांनी इन्फॉर्मेशन पोलिसांना दिली पाहिजे.
सर, हा पावसमधील घडलेले प्रकार आहे, पण मिरकरवाडा बंदरात कस्टमने 2 बोटी पकडल्या, त्याच्यात लाखो किमतीच्या चायना लाईट होत्या, म्हणजे त्या मोठ्या प्रमाणात
त्याच्यावर पण कारवाई झाली
आणि ते वापरणारे स्थानिक होते बोटी.
पहिली गोष्ट अशी आहे की LEDच्या बाबतीमधलं आमचं धोरण हे स्पष्ट आहे की LEDचा वापर करून मासेमारी होऊ नये.
साहेब, समुद्रामध्ये तिघांची जबाबदारी असते, पोलीस, कस्टम आणि मत्स्य विभाग. तिघे वेगवेगळे, तिघांमध्ये कोऑर्डिनेशन नसल्यामुळे सगळ्या घटना घडतात.
मी सांगितलं ना की ज्यावेळी बोटी ॲपवर दिसल्या त्याच वेळी जर पोलिसांना इन्फॉर्म केलं असतं तर पुढचा हा प्रसंगच घडला
घडला नसता.
बोटीचा नंबर एक आणि कागदपत्र एक असा प्रकार येतोय समोर.
नाही, त्याच्यावर कारवाई होईल ना, त्याच्यावर जे जे काही खोटं असेल, खोटं नाटं झालं असेल तर सगळ्या याच्यावर कारवाई होईल. पण आता काजी साहेबांनी मुद्दा माझ्या विचारलेला माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की जर 12 नॉटिकल माईलच्या बाहेरून आत बोटी येत आहेत आणि ते आपल्याला इंडिकेट होत आहेत त्याच वेळी पोलिसांना सांगायला पाहिजे.
जिल्ह्यामधली एकंदरीत बंदरांची परिस्थिती काय, कुठल्या बंदरांची कामं आता कुठे कुठे चालू आहेत?
मिरकरवाडा बंदराचं काम देखील सुरू आहे, आपल्याला माहिती आहे. नाटे बंदराचं काम सुरू आहे, हरणे बंदराचं काम सुरू आहे.
नाही पहा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्वी 50 ते 60 कोटी रुपये वाळूतून मिळायचे सरकारला. आता मिळतात का पैसे? का आता सध्या वाळू माफियांचा हैदोस चालू आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध भागात.
सर, आपण कधी हां.
समुद्र एक थांब ना जरा जर. पूर्वी आता सरकारला आपण आत्ताच विचारा की वर्षाला किती कोटी आता मिळतात सरकारला? 40-50 कोटी मिळायचे. आज सगळे ते माफिया सगळे पैसे कमवत आहेत आणि वाळूची चोरी चालू आहे. हे कशा निर्बंध येणारच की नाही येणार साहेब?
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की वाळू माफियांचं राज वाढतंय असं कुठच्या भागामध्ये?
हा, 100%. संगमेश्वर, चिपळूण, खेड, मंडणगड. सरकार आहे, प्रशासन आहे, पगार घेत आहेत.
मुद्दा असा आहे, मला जे माहिती येते आपल्या नजरेतनं खऱ्या परवानगी घेऊन वाळू काढणारे सुद्धा माफिया असतील तर ते काही योग्य नाही.
बरोबर.
पण त्यांनी परमिशन घेतलेली आहे, त्यांनी रॉयल्टी भरलेली असेल, परंतु रॉयल्टी न भरता शासनाला वेठीस धरून जर काय कोण करत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांना तसे निर्देश देऊ.
पण समुद्राची वाळू किती किनाऱ्यावरची काढायची याला मर्यादा आहेत का काही? म्हणजे टर्म्स अँड कंडिशन असतात का? कारण आपण एक दौरा करा सर, पांढऱ्या समुद्रावर पूर्णच्या पूर्ण दोन विहिरी खोल अशा संपूर्ण किनाराच खोदलेला आहे. भविष्यात तिथे पाणी येणार आहे.
नाही, या संदर्भामध्ये त्याला परमिशन आहे की नाही पहिले मी तपासून घेतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काजीसाहेब परमिशन घेतली पाहिजे हे निर्विवाद सत्य आहे. परंतु आपण जसं काही उद्योगधंदे करून आपले चरितार्थ सांभाळत असतो, तसं काही मच्छीमार लोकांचा, काही गरीब लोकांचा त्यांचा उदरनिर्वाह चालतो, त्याच्यामुळे त्यांनी परमिशन घेतली की नाही तपासून घेऊ.
सर, प्रश्न असा आहे आता आपण एक दुसरा एक मिनिट.
तर जनरली हा काय आहे, त्यांनी हातपाटीची परवानगी घेतात ते. हातपाटी परवानगी कुठेतरी एखादा सेक्शन पंप लावतो असं परिस्थिती आहे, पण हातपाटीची परवानगी ते त्यांनी घेतलेली असते.
साहेब, प्रश्न असा आहे,
नाही, ते पंप असेल तर आपण त्याच्यावर देखील कारवाई करायला सांगू. फक्त माझं असं म्हणणं आहे की एखाद्या मुवमेंटमुळं एखादा घटक स्वतःच्या अर्थकारणापासून बाजूला राहू नये, त्याचं कारण काही लोकांचं हातपाटीचे जे परमिशन घेतात त्याच्यावर त्यांचं पोट आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्या परवानगी घेतल्यात की नाही आपण बघू, तपासू.
हां, बरोबर. नाही, हो. वेगळं त्याच्या.
प्रश्न साहेब परवानगी नंतर ऐक रे राजा, ऐक राजा, ऐक.
पण साहेब, पांढऱ्या वाळूचा आहे ना साहेब, पांढऱ्या वाळू. एक मिनिट.
प्रश्न साहेब असा आहे की तुम्ही सरकारकडनं 100 ब्रासचे परवानगी घ्यायची आणि अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने 1000 ब्रास वाळू काढायची. हा सरकारचं नुकसान नाही साहेब,
डेपोच्या डेपो तयार केलेले आहेत तिथे.
आता
हे नुकसान आहे. तलाठी सरकार चिटाय मारायला पुढे असतात.
तुमच्यातला आणि अधिकाऱ्यांमधला मतभेद जो काय असेल,
नाही नाही, आमचा मतभेद नाही सर,
नाही नाही, आपला मत काही साहेब मतभेद नाही.
आता प्रश्न विचारलेलं उत्तर तुम्ही त्याला
वस्तुस्थिती आहे.
हा, येस येस
हा, द्या.
देणार नसाल तर मग उत्तर पण तुम्हीच द्या.
येस येस येस. नाही नाही, घ्या, बोला बोला.
मी काय सांगितलं, हातपाटीचा वाळूचा धंदा हा अनेक लोकांना रोजगार देणारा धंदा आहे. काही लोकांनी अपवादात्मक जर परवानग्या घेतल्या नसतील तर ते आम्ही नक्की तपासून बघू, परंतु या धंद्यावर अनेक कुटुंब चालतात, अनेक कुटुंबांचा चरितार्थ चालतो. याच्यामध्ये इलिगल वाळूला जर अधिकारी आमचे सहकार्य करत असतील तर ते देखील आम्ही तपासून बघू. परंतु सरसकट प्रश्न विचारून सरसकट सगळ्यांवर कारवाई करा म्हणून जर मी सांगितलं तर जो घटक गरीब आहे त्याच्यावर देखील अन्याय होईल, ज्यांचं पोट त्याच्यावर आहे त्याच्यावर अन्याय होईल. परंतु तुमचा जो काही प्रश्न अधिकाऱ्यांच्या बाबतीतला आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांना मी नक्की सांगेन.
रत्नागिरी जिल्ह्याला आता वर्षाला.